मनमाड शहरामध्ये रस्त्याची दुरावस्था खड्ड्यात लोळून केला पालिका प्रशासनाचा निषेध संतप्त नागरिकांनी पालिकेवर काढला मोर्चा नाशिकच्या मनमाड शहरामध्ये शांतीनगर भागात रस्त्याची दुरावस्था झाली रस्त्याच्या पडलेल्या खड्ड्यात पडून अनेक नागरिकांच्या दुचाकी घसरून अपघात झाले आहे वारंवार मागणी करूनही पालिका प्रशासनाकडून दखल घेतली जात नसल्यानं माजी नगरसेवक लियाकत शेख यांनी चिखलमय खड्ड्यात लोळून निषेध केला आहे यावेळी संतप्त नागरिकांनी मोर्चा काढत जोरदार घोषणाबाजी करीत नगरपालिकेवर मोर्चा काढला यावेळी आंदोलकांनी पालिका प्रशासनाला चांगलेच धारेवर धरत ठिया आंदोलन सुरू केलं जोपर्यंत मागण्या मान्य मांग होत नाही तोपर्यंत आंदोलन सुरूच ठेवण्याचा निर्धार आंदोलकांनी केल्यानं काही काळ तणाव निर्माण झाला होता पालिका प्रशासनानं तातडीनं भागातील रस्त्याचे काम हाती घ्यावे अन्यथा तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा यावेळी आंदोलकांनी दिला आहे आज जो आंदोलन करण्यात आलेला आहे तो आंदोलन मनमाळ शहरातल्या प्रभाग क्रमांक सोळा मध्ये हे पूर्ण रस्ते खराब चिखलाने भरून गेलेले पूर्ण जे करंजुंची जे पाईपलाईनची काम केलेले पाई पाई हो ते पाईपलाईनच्या कामामुळे त्यांनी चांगले रोड उकडून त्या रोड उकडून त्यांना पुन्हा चिखळांनी भरलेले आणि शिवर्ना वारंवार या रोडची करोना हॉस्पिटलच्या या रोडची दखल आम्ही वारंवार दिली तरीसुद्धा त्यांनी काही काम दखल घेतली नाही एक पण दखल घेतली नाही महिना झाला त्यांना आंदोलनाची आपण दिलेली आहे त्यानंतर आज जर त्यांनी काम नाही केलं तर याच्यापेक्षा जास्त तीव्र आंदोलन आम्ही करू आज या चिखळामध्ये लोटून पूर्ण भरून आम्ही पूर्ण लोक इथं थांबलेले आहे या चिखळामध्ये पूर्ण भरलेले इकडे लोक पडतात चांगले चांगले लोक कक्षाशी पडलेले मात्र माणसं दवाखाने इकडं मेडिकल आहे शाळा आहे इतकं त्रास आहे लोकांना चालता येत नाही आणि हा सुव्यवस्था झोपलेला आहे का प्रशासन झोपलेलं आहे का जर प्रशासन म्हणतो का भाई एवढं काम शाळाचा विकास चालू आहे मग हा विकास कोणता विकास आहे पूर्ण गटारी नाले सर्व भरलेले लाईट नाही आहे रोडवरती चालू शकत नाही माणूस मग कोणता विकास आहे काय मागणी तुमची आमची मागणी एवढेच आहे आमचा जोड रोड आहे हा रोड तात्पर्य चालू करावा डब्ल्यू एम तरी करावा आणि जेवढे पण आता जे खोदली गेलेली आहे करुनाची पाईपलाईन जे खड्डे खोदलेले त्या खोड्यामध्ये ते बुजवण्यात यावे त्याचे दगडे बिगडे काढण्यात यावे आणि ते लोकांना चालता येईल इथपर्यंत तरी काम करून द्यावे त्यांनी प्रशासननी मागणी जर मान्य याच्यापेक्षा तीव्र आंदोलन करू आम्ही आणि भयंकर आंदोलन करू प्रशासन तव जागेल तर काय आमच्याकडून काय चुकी झाली वृत्तसंकलन विभाग महाराष्ट्र ट्वेंटी फोर न्यूज मनमाग